हातात आहे ही टोपली आणि मी चालली आहे जिन्यावरून चढत चढत. कशासाठी? वरची चार वाजलेली आहे आणि चला आता हे घर उघडूया. आता केव्हाच्या धरून खोलते मी तरी ते खोललं जात नाही आहे. उघडतं का नाही काय माहिती. फायनली खूप प्रयत्नानंतर चला. शेतीसाठी हा पंप होता, पण आता याची बॅटरी टिकत नाही म्हणून हा. चला आता मी काय करते, कांदे घ्यायला आले पण कांद्याला महामूर मोड आलेली आहेत. हे काढून मोकळे ठेवावं लागणार. माझं तर घेते करून काढून. चला एवढे घेतलेले आहे आणि आता घरी जाऊया. आपला बाहेरचा नजारा बघा. चार वाजले आहे, ठीक आहे, पण आता भाजी बनवायची म्हणजे टाईम लागन हे सगळं निवडताना उकडताना. तर एवढ्या भाज्या घेतलेल्या आहे, ही तर लागन सजवायला. बाकीचं आता बघा याच्यामध्ये फ्लावर यावेळेस आणलं मी, मागच्या वेळेस टाकलं नव्हतं. सिमला मिरची, कांदे, बटाटे आणि वाटाणे. हो बरोबर समजले आहात. तर आज पण सुद्धा पावभाजी होणार आहे. मसाला एक्स्ट्रा होता मग मी म्हटलं काय करायचं आता करूया पुन्हा. योगायोगाने काल पाव विकायला आले होते, हे एवढे घेतले मी, जवळजवळ दीड डझन घेतलेली आहे. आणि याच्यातले काकां ते तर काही खाणार नाही आहे असं म्हणताय, पण थोडेसेच एक दोन घेऊन ये म्हणे. तर कोंबून कोंबून भरलेले हे मांजरासाठी पण ठेवलं होतं मी, दिलं होतं, त्यांनी काही खाल्लं नाही, ते पाव नाही खात. आणि मग ते आता त्यांचा ढोसे होणार आहे. तर मग याच्यातले मी एक दोन, एक आई म्हणे की दोन तीनच दे म्हणे काकांसाठी, म्हणून मग आता बाकीचे उरले तर सकाळी मी खाणार. तर चला फायनली मी आता ही सर्व तयारी म्हणजे नुसतं काढून ठेवलं आहे, अजून तयारी तर करायची आहे. आणि यानंतर मी बनवायला सुरुवात करते. तर अजून लाईट आलेली नाही आहे आमची सिंगल फेजची, तर ती जवळजवळ पाच सहा वाजता येईल, तोपर्यंत मग हे उकडून तरी होईल. चला इकडे निम्मी तयारी तर झालेली आहे आणि इकडं सगळं चिरून वगैरे सर्व टाकलेलं आहे. शिमला मिरची, बटाटे, फ्लावर आणि वाटाणे. चला आता याला एक दोन शिट्ट्या होऊन देते मी आणि पुन्हाच होणार आहे पावभाजी. चला बॅटरीसुद्धा लो झालेली आहे आणि आता मी ना अजून काही लाईट आलेली नाही आहे. आता मी ह्यामध्येच असं बारीक करून घेणार आहे. आणि टोमॅटो जो आहे त्याची प्युरी करायची. आता बघू त्याचं काय करायचं आहे. लाईट यायच्या अगोदर माझं हे होऊन जाईल. तर चला घेते मी माझं काम करून. आता त्या दिवशीच मी रेसिपी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळं मी काही पुन्हा दाखवत नाही आहे. आणि यांची म्याव म्याव सारखी म्याव म्याव सिंबाची. आणि हे तिसरंच आहे ना एक आलेलं आहे आता. हे हे एक आपलं पाळलेलं होतं पहिली पिल्ली, पण हे जे आहेत ना हे कुठून नाही येतं काय माहिती. यांचं चुपचाप दूध पिऊन जातं, यांचं चुपचाप खाऊन जातं. सिंबा हा तुझा पप्पा आहे का रे? हां, हा पप्पा आहे, सारखा येतच राहतो. हां, लहानपणापासून पाहते मी तो येते. आणि तुला दूध दिलं होतं ना? हां, आत्ता प्लेटमध्ये पिऊन अर्धा तास झाला नाही आणि हे दुधाशिवाय दुसरं नाहीच. पोळी दिली नको, ही आई सांगते की नको नको खाऊ म्हणून. हम्म मग आता काय आणायचं तुमच्यासाठी? हं, त्याला गुरकती पोळी दिली का, याला पोळी दिली का, मग हे खायला लागलं का गुरकती त्याच्यावर. काय करायचं आता? आणि मग हे दिवसभर याचा म्याव म्याव चालू राहतो. अजूनही लाईटीचा पत्ता नाही. मी स्मॅशरने हे बारीक करून घेतला ना, आता फायनली करून राहिली आता लगेच. मग काय करणार आहे. आणि आता जवळजवळ सहा वाजत आले तरी लाईट नाही आलेली. आता हे स्मॅशरने करून घेईपर्यंत टॉमॅटोला लाईट येईन, पण टोमॅटो स्मॅशरने करून घेतला आणि झालं. आणि तेवढ्यातच लाईट आली. चला असं घेते मग आता हे करून. बघा आता लाईट नसली तरी काही काम अडलं नाही माझं. घेतलं करून आणि छानपैकी मस्त घट्ट झाली आहे. असं काही नाही, मिक्सरमधूनच खूप हे होतं, तर ह्यामधून सुद्धा मस्तपैकी घट्ट झालेली आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची. तर जुगाड पद्धतीने केलेली पावभाजी, हं म्हणजे पावमधली भाजी. नमस्कार. आज ह्यामध्ये दिसत नाही आहे, पण बऱ्याच दिवसात ना धुकं पुन्हा यायला लागलेलं आहे. हे बघा, मध्ये आठ दिवस नव्हतं आणि पिल्लू धावत आलंय इकडं. इकडून तिची आई अगदी अस्पष्ट आहे, म्हणजे खूप पण नाही आहे, पण डोळ्यांनी दिसतंय, कॅमेऱ्यात नाही येणार.
आज सकाळचं सगळं असं चहूबाजूकडून झाडून घ्यावं लागलं, इथून तिथून. अजून हा कचरा मला तिकडं टाकायचा आहे. हे इथून इथून ते पण तिकडच्या साईडचं. आणि जेवढं झाडलं आहे ते आता इथं गोळा केला आहे, ते गोळा केलेला आता मी तिकडे घेऊन जाते. आणि हे आहे हे असंच ठेवलं आहे. आज पाणी येणार आहे, आज बुधवार आहे. आणि तसंही तुम्हाला सांगितलं, हा पालापाचोळा मी <coughs> हा जेवढा थोडा मोजका दिसतोय हा मी तसाच ठेवणार आहे, कारण त्यांना एक प्रकारचं ते खत होऊन जाईल, नॅचरल पद्धतीचं नैसर्गिक खत म्हणून. त्यांचंच खत त्यांना भेटतंय. आणि हे आता गोळा करून मी बघते यांना जाळायचं का काय करायचं. तर तसं इथंसुद्धा मी पानं तसेच ठेवलेले आहे, फक्त आता यांना आज पाणी येईन, इथं पाणी दिल्यानंतर. आता ते जर नांगरलं असतं ना तर मला सहज माती आणता आली असती, तर माती टाकून दिली असती. म्हणजे हे सगळं स आतल्या आत मस्तपैकी छान सडलं पण असतं आणि भुसभुशीत झालं असतं. तर आता हे सगळं सगळं मी आता काय करते, हे गोळा करते. अजूनही आहे म्हणा, तर इथं हे बघू आता हे जाळायचं का काय. माती असली तर मग काही प्रश्नच येत नाही, तर खालीवर करून देते माती, म्हणजे कसं त्या माती खाली दबलं जाईन हे सर्व. तर आज सर्व हे झालेलं आहे मस्त, म्हणजे सकाळ सकाळी छान अशी स्वच्छता झालेली आहे परिसराची. तर अजून थोडी राहिलेली आहे तर ती करून घेते. हा का आता दूध घेऊन आली आणि आता रांगोळी काढायची असेल तिला, रांगोळी पण झाली तिची, आंघोळ रांगोळी सगळं झालेलं आहे. आणि आता वाजले आठ वाजत आले आहे. मी बऱ्याच वेळची झाडत होते, जवळजवळ मला एवढा म्हटलं नंतर हे इथून तिथून तिथून झाडले ना, इथून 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 तिथं, असं नाही एक एक पान पडतं. हे बा हे कडुलिंबाचं जे पान आहे ना हे एक एक, मग ते प्रत्येक वेळेस असं असं सगळीकडं पसरलेलं आणि ते प्रत्येक वेळेस झाडावंच लागतं, म्हणजे प्रत्येक भाग झाडावा लागतो, त्याच्यामुळे एवढा टाईम होऊन जातोच. जवळजवळ मला असं वाटतं पाऊण तास मी झाडतच होते, पाऊण तास नाही अर्धा तास. तर सूर्य नुकताच उगवत होता तेव्हा. आणि आता चला मी ते सर्व गोळा करते, बहुतेक मी जाळूनच देणार आहे ते, म्हणजे मग ते राख पण त्यांना याच्यामध्ये टाकून देईन मी. आणि बघू माती जर मला खणता आली तर घेऊन येईन आणि ह्यामध्ये टाकून देईन. काय होतं, हा जो पालापाचोळा आहे ह्या पालापाचोळा आता दिवसभर पाणी राहणार, त्याच्यामुळं मग हे पाण्याखाली याच्याखाली ते सतत ओलसर राहणार. फक्त एवढंच की वरून त्याला माती पाहिजेत, मग ते छानपैकी असं सडलं जातं, ते एक छान असं नैसर्गिक काय होईल, ऐ लांब हो, ऐ लांब हो, नैसर्गिक हे जे आहेत ना मस्त खत होऊन जाईल.
हे नुसतं बाई काही खरं नाही आहे.
आता कसं ओलसरपणा राहतो, म्हटलं हे पेटतं का नाही, पण तरी म्हटलं पेटून पाहावा म्हणून मी तिथं गेली आणि भरपूर काड्या ओढल्या, पण जळालं का नाही. खूप वेळची बसली, म्हटलं दुपारी जाळू आणि पुन्हा मी मागं आली.
इकडं कारले सगळे उकडून झालेले आहे. ही भाजी मी अगदी रस्सा भाजी बनवणार आहे, जशी पहिल्यांदी एकदा दोनदा बनवलेली आणि ती रेसिपी पण मी शेअर केलेली आहे. त्यासाठी फक्त मी साहित्य दाखवत आहे. इकडं कांदा आणि हे जे आहे कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि इकडं चिंचेचा कोळ टाकलेला आहे. याच्यासाठी मला थांबावं लागू राहिलेलं आहे. आता हे सगळं मी तयारी करून घेतली आणि आज मग याच्यानंतर आता मी ना पाणी भरणार आहे, नंतर भाजी करणार आहे. तर इकडं कढीपत्ता, तीळ, हे जिरेची पूड, ही टोमॅटोची पुरी प्युरी, हे इथं आहे खोबरं, लसूण, आलं याचं वाटण आणि इकडे शेंगदाणे जाडसर आहे. तर याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याला टाकायचं आहे धणे पावडर, काळा मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, एवढं सर्व तेलामध्ये करून घ्यायचं आहे. आणि म्हणजे हे सर्व तेल लागणार आहे आणि मग ही भाजी होईल. तर चला आता मी काय आता ही रेसिपी दाखवत नाही, आता मी डायरेक्ट काय करते, आता मला बाकीची कामं आहे ते करून घेते, कारण हा चिंचेचं कोळ झालेलंच नाही, इतक्यातच टाकलेलं आहे. मी पाणी वगैरे भरते आणि मग भाजी करते. तर अवतरता अवतारे म्हणूनच मी कॅमेरासमोर येत नव्हते, मी आवरलंच नाही, अजूनच्या अजून अशीच बसलेली आहे. दहा वाजले, इतक्या वेळ उन्हातच बसली होती आणि मग आता घरात आले, म्हटलं पाच दहा मिनटामध्ये लगेच तयारी करून घेतली. तर तेवढ्यात पाणी आलं, म्हटलं आता पाणी भरून घ्या.